सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे एका घरामध्ये मशीनच्या साहाय्याने सुगंधी तंबाखू व सुपारी मिश्रित मावा विक्रीसाठी तयार करत असलेल्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून 1,46,540 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार पोलीस अधीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथक घेऊन ही कारवाई केली आहे. नगर मनमाड रस्त्यावरील येसगाव हद्दीत उभ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला रिक्षाने पाठीमागून धडक दिल्याने अपघातात एक ठार तर 7 जण जखमी झालेत. ही घटना शुक्रवारी 18 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात जखमींपैकी 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर मनमाड रस्त्यावरील येसगाव शिवारात हॉटेल संस्कृती समोर शुक्रवारी रात्री 10:30च्या सुमारास एक नादुरुस्त ट्रॅक्टर ट्रॉली उभी होती. त्याचवेळी MH 17 BZ 0370 अपघातात वाल्मिक नाना घनगाव हे जागीच ठार झाले, तर सलीम रजाक सय्यद, गौरी पाईक, रेखा लोखंडे हे गंभीर जखमी आहेत. सगुणाबाई पवार, सायली त्रिभुवन, चालक अतुल बैरागी, निशा पाईक यांनाही जखमा झाल्यात. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे राहत असलेल्या आणि BScचे शिक्षण घेणाऱ्या तरुणीने 19 जुलै रोजी दुपारी राहत्या घरात दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. वैष्णवी सचिन म्हस्के ही तरुणी राहुरी फॅक्टरी येथील समर्थनगर येथे तिच्या कुटुंबासह राहत होती. वैष्णवीला उपचारासाठी रुग्णवाहिकेतून ताबडतोब राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणलाय. मात्र वैद्यकीय अधिकारी क्षीरसागर यांनी वैष्णवीला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलाय. वैष्णवीने कोणत्या कारणाने आत्महत्या केली हे मात्र समजू शकलेला नाहीये. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणाच्या पाणीसाठ्याने 19,000 दशलक्ष घनफूटचा टप्पा गाठल्याने धरणाच्या लाभ क्षेत्रात समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मुळा धरणात काल सायंकाळी 18,917 दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला होता.
तसेच धरणात 3822 क्युसेकची कोतुळकडून आवक सुरू होती. गेल्या 24 तासात धरणात 369 दशलक्ष घनफूट पाणी जमा झालंय. सध्या धरणातून नदीपात्रातील विसर्ग बंद केला असून उजवा कालव्यातून 500 क्युसेक तर डावा कालव्यातून 150 क्युसेकने पाणी सोडण्यात आलंय. ट्रक जाळून विमा कंपनीकडून भरपाई मिळविण्याचा तसेच फायनान्स कंपनीचे हप्ते बुडविण्याचा कट राजूर पोलिसांनी वेळेवर उघडकीस आणत मोठा अपघात व फसवणुकीचा प्रकार टाळलाय. या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी प्राथमिक चौकशीमध्ये धक्कादायक बाबी उघड केल्यात. सागर बापूराव नवले याने 17 जुलै 2025 रोजी रात्री 2:30 वाजता त्याच्या मालकीचा ट्रक MH 15 MH 5887 Vithe घाटात जाळून नष्ट केल्याची तक्रार राजूर पोलिसात दिली होती. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील पाडळी गावात पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 33,840 रुपयांचा देशी व विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी रावसाहेब बाबूराव फुलमाळी व सनप्या बाबूराव फुलमाळी या दोन भावांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी रात्रीचे गस्त चालू असताना एका पोलीस खबऱ्याने पाडळी गावात अवैधरित्या दारू विक्री केली जात असल्याची माहिती गस्तीवरील पोलीस पथकाला दिल्यानंतर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास जाधव, पोलीस कर्मचारी संजय जाधव, सागर बुधवंत, ज्ञानेश्वर इलग, इजाज सय्यद, दुयोग मस्के, महिला पोलीस कर्मचारी मनीषा घाणे यांनी पाडळी येथे जात कारवाई करत दारूसाठा जप्त केला. विश्वास रमेश पंडित, रोहन बाळासाहेब मोरे, संदेश अनिल पेटारे व सोपान पांडुरंग वाबळे अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. यांचा साथीदार दीपक आहेर हा फरार असून पोलिसांनी त्याचा शोध घेत आहेत. आरोपीने 16 जुलैला रात्री 10च्या सुमारास फिर्यादी अरुण जगन्नाथ गंगावणे यांना घरी जाण्यासाठी घोडेगाव येथून प्रवासी म्हणून कारमध्ये बसवलं. नंतर काही अंतरावर गेल्यावर फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील रोख रक्कम, मोबाईल जबरदस्तीने काढून घेतलाय. याबाबत सोनई पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पोलीस उपनिरीक्षकासह हेड कॉन्स्टेबलला शिवीगाळ करत धक्काबुक्की करण्यात आली. ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील सोनोशी गावात घडली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आलाय. त्यांना न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पारनेर साखर कारखाना विक्री गैरव्यवहार प्रकरणी पोलिसांनी शुक्रवारी कारखान्यातील साहित्याचा पंचनामा केला. न्यायालयाच्या आदेशानुसार हा पंचनामा करण्यात आलाय. पोलिसांनी सर्व साहित्याची पाहणी करून पंचनामा केला असला तरी कारखान्यातील साहित्य जागेवर आहे किंवा नाही याबाबत पोलिसांनी कोणतीच माहिती दिली नाही. दरम्यान कारखान्यातील सुमारे 150 कोटी रुपयांचे साहित्य चोरीला गेले असल्याचा आरोप पारनेर कारखाना बचाव कृती समितीच्या सदस्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केला आहे. रिद्धी गणेश गोरे वय 6 वर्ष ही दुसरीच्या वर्गात शिकणारी चिमुरडी मोकाट फिरणाऱ्या बैलाच्या हल्ल्याची शिकार ठरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिद्धी ही शाळेसाठी बाहेर पडली असताना अचानक रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या बैलांनी तिला जोराची धडक दिली. या धक्क्याने ती खाली पडली आणि त्यानंतर त्या बैलाने आपल्या शिंगांनी तिच्यावर हल्ला करत तिला मारत राहिला. शेजारी असणाऱ्या नागरिकांनी त्या बैलाला आरडाओरडा करून हटवलाय. ही संपूर्ण घटना परिसरातील CCTV मध्ये कैद झाली असून त्यातून घटनास्थळावरचा थरकाप उडवणारा क्षण स्पष्ट दिसून येतोय. या घटनेत रिद्धी गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सध्या तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं समजतं. या घटनेमुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली जात आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.